तर नमो बुद्धाय, जय भीम मित्रांनो, मी अनिकेत पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज मी आलो आहे सोनवली गावात. सोनवली गाव हे बदलापूर शहरामध्ये वसलेलं आहे आणि ह्या बदलापूर शहरात एवढं मोठं स्मारक झालेलं आहे ना, काय तुम्ही येऊन बघाल, एक नंबर स्मारक वाटतं. हे आहे स्मारक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं. आतमध्ये गेल्यानंतरला ह्या गेटलाच आहे ना सम्राट अशोकाचा स्तंभ आपल्याला दिसून येतो. शिवाय ही आजूबाजूला बसली असलेली ही लायब्ररी देखील भारी आहे. आणि ही दोमजली इमारत आहे ना, ह्याच्यामध्ये वरती भिक्खू राहणार आणि खाली लग्न कार्यासाठीचा हॉल असा तयार केलेला आहे. ह्या जागेवरती भला मोठा 40 फुटांचा उंच असा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा बनणार आहे. आणि ह्या लॉनमध्ये तर मजाच वाटते. वरती आल्यानंतरला एकदम जबरदस्त व्ह्यू आहे आणि ही मिनी नागपूरची प्रतिकृती जशी काय तयार केली गेलेली आहे. वरती आल्यानंतरचा परिसर आणि फर्स्ट फ्लोअरला गेल्यावरती हे स्मारक आहे आणि पहिल्या स्मारकाच्या विहाराच्या समोरनं जो व्ह्यू दिसतो ना, तो एक नंबर आहे. आतमध्ये गेल्यावरती विहारामध्ये एवढं प्रशस्त विहार बांधलेलं आहे. आतमध्ये गेलो तर समोरच आपल्याला पंचधातूंनी बनलेली अशी गौतम बुद्धांची मूर्ती दिसून येते आणि ह्या मूर्तीला वंदन केल्याशिवाय, तिथे त्रिवार वंदन केल्याशिवाय आपल्याला बरं वाटतच नाही. ह्या संपूर्ण परिसरामध्ये अतिशय सुंदर असं बांधकाम केलं गेलेलं आहे. आणि हा तुम्ही हॉल बघताय ना, तो बघा ना किती प्रशस्त आहे. आणि तुम्हाला जर नक्की भेट द्यायची असेल ना, तर नक्कीच या या सोनवली गावामध्ये. बदलापूरपासून अगदी 3 ते 4 किलोमीटरच्या अंतरावरती आहे. ह्या विहाराची निगा राखण्यासाठी इथे बौद्ध भिक्खू देखील आहेत आणि त्यांचा आशीर्वाद देखील आपल्याला मिळून जातो. इथे आल्यानंतरला मी वंदना घेतली आणि वंदना घेतल्यानंतरला खूप छान वाटलं. तर ह्या स्मारकाची अधिक माहिती तुम्हाला जाणून घ्यायची असेल तर यूट्यूबवरचा माझा पूर्ण व्हिडिओ आहे अपलोड केलेला, त्या व्हिडिओच्या खाली, ह्या व्हिडिओच्या खाली दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा.